पहिल्यांदाच ते देवीचं अंगात येणं वगैरे सगळं हे मी पहिल्यांदाच करतो आहे. तर ती 20 किलोची पालखी असावी अशी ती पालखी होती आणि तो सीन करण्याआधी मी फक्त देवीपुढे प्रार्थना केली की बाबा मला माहीत नाही हे कसं असतं अंगात येणं वगैरे काय, फक्त मी बघितलं होतं, जे काय करायचं ते तू करून घे माझ्याकडून. आणि पहिला टेक झाला आणि टेक झाल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. नमस्कार, मी Nitish Chavan, Lakhat Ek Aamcha Dada या मालिकेतला सूर्या दादा.
पुन्हा एकदा Zee Marathi वर दिसणार आहेस, ते पण बरेच वर्षानंतर. काय सांगणार आहे, काय काय फिलिंग्स आहे?
लागीरनंतर बऱ्याच वर्षांनी येतोय मी Zee Marathi वर, त्यामुळे मला एक वेगळा आनंद आहे, एक वेगळी जबाबदारी पण आहे, कारण ती भूमिका त्या उंचीवर नेऊन ठेवली होती, त्याच्यापेक्षा हे अजून काम चांगलं झालं पाहिजे, ही एक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने काम करण्याचा प्रयत्न करतोय. आता बघूया आवडतंय का लोकांना.
लागीर झालं जीचं पण शूटिंग साताऱ्यामध्ये पण होतं, पुन्हा एकदा तू साताऱ्यामध्येच शूट होत आहे, तर मातीशी कुठेतरी नाळ जुळली असं वाटतंय तुला?
हो, कारण साताऱ्यात शूट करायचं म्हणल्यावर मी पहिल्यांदा तयार असतो, कारण लागीर पण पूर्ण साताऱ्यात होतं आणि ही पण पूर्ण साताऱ्यातच आहे, त्यामुळं खूप आवडतं मला सातारा, खूप आवडतो. आणि ज्या ज्यावेळी मला सुट्टी मिळते किंवा मी बाहेर असेल तर मी पहिल्यांदा साताऱ्यात येतो आणि मी साताऱ्यात फिरायला जातो. त्यामुळं साताऱ्यात शूटिंग आहे माझं, पहिल्या सिरियलचं पण येतं होतं, हे पण येतं आहे, त्यामुळं मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की मला घर जवळ आहे आणि लोकेशन पण सगळे जवळ आहे.
आज जसं मगाशी मेन्शन केलं की खूप मोठा गॅप होता आणि बरेच वर्षानंतर येतोय, सो जो मधला पिरियड होता आणि जो आता तू Zee Marathi वर आलायस, तर त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगशील?
मध्ये गॅप घेतला होता, म्हणजे मी गॅप असं टेलिव्हिजनसाठी घेतला होता. मध्ये मी फिल्म्स चित्रपट करत होतो, तर त्याचा मला अनुभव घ्यायचा होता, ते काम कसं चालतं हे मला सगळं बघायचं होतं, त्यासाठी मी ती कामं करत होतो. पुन्हा एकदा एक चांगलं काम आलं आहे, चांगला रोल आला आहे, सो मी हो म्हणालो.
जो तुझा प्रोमो आहे, जो सेकंडवाला प्रोमो, त्याच्यामध्ये जे शेवटचा जो एंडिंग आहे त्याच्यामध्ये तू देवीची पालखी डोक्यावर नाचवतोयस आणि तो असा एक साऊथसारखा फील येतोय, सो त्याच्याबद्दल काय सांगशील?
हो, मी पहिल्यांदाच ते देवीचं अंगात येणं वगैरे सगळं हे मी पहिल्यांदाच करतो आहे. तर ती 20 किलोची पालखी असावी अशी ती पालखी होती आणि तो सीन करण्याआधी मी फक्त देवीपुढे प्रार्थना केली की बाबा मला माहीत नाही हे कसं असतं अंगात येणं वगैरे काय, फक्त मी बघितलं होतं, जे काय करायचं ते तू करून घे माझ्याकडून. आणि पहिला टेक झाला आणि टेक झाल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. श्वेता मॅडम त्यांनी मिठी मारली आणि खूप आनंद झाला आणि डोळ्यातून पाणी पण आलं आणि मला कळालंच नाही की मी कसं केलं, शेवटपर्यंत ते माहीत नव्हतं मला की मी काय केलं. ती देवीचीच कृपा, तिचीच शक्ती म्हणायची.
पण ते करताना असं कुठे असं वाटलं की काही काही जे शॉर्ट्स वगैरे तू सीन करतोय कठीण वाटतात किंवा होत नाही?
खूप कठीण, कारण काय की अंगात येणं एकतर आपल्याला माहीत नाही, आपण बघत असतो फक्त, बरं ते फील करायचं, प्लस ती पालखी, डायलॉग्स हे सगळं करत असताना ते टास्क होता खूप मोठं. तेच सांगतो की ते मला कळालंच नाही मी हे सगळं कसं निभावून नेलं आणि सगळ्यांनी एवढी प्रशंसा केली. त्यानंतर मला कळालं की बाबा ठीक आहे, आपण केलं काहीतरी व्यवस्थित.
सो तुला जेव्हा पहिला कॉल आला की तुला परत पुन्हा Zee Marathi वर येणार आहेस आणि तुझं या सिरियलसाठी कास्टिंग झालं आहे, त्यानंतर तुझं रिॲक्शन काय होतं?
तेच की आपले जुने सगळे फॅमिलीतले मेंबर आपण एकत्र भेटतो ना, तशी एक भावना निर्माण झाली की बाबा हां आपण तीच लोकं परत येतोय. ते टेक्निशियन्स, ते स्पॉट दादा म्हणा किंवा प्रोडक्शनची लोकं सगळी, ती पुन्हा एकत्र भेटायला मिळेल, साऊंड दादा वगैरे सगळे भेटायला मिळेल. सो पुन्हा त्या सगळ्या जुन्या सेटवरच्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या आणि हे सगळं होईल. त्यामुळे मग मी म्हणलं ठीक आहे, आपण करावी सिरियल. आणि मुख्य म्हणजे ह्या सिरियलचा विषय हा वेगळा आहे आणि टेलिव्हिजनवर पहिल्यांदाच येतोय की भाऊ आणि त्याचे चार बहिणी, हे मुख्य कारण आहे, त्याच्यामुळे मी हो म्हणालो. आणि पुन्हा एकदा त्याच प्रोडक्शनमध्ये आपलंच चॅनल, आपलंच घरची माणसं आपलीच, त्यामुळे खूप छान वाटतंय.
तुझ्यासोबत जे को स्टार आहेत, ज्या तुझ्या बहिणी वगैरे पण दाखवल्या, त्यांच्यासोबत बॉन्डिंग वगैरे कसं आहे तुझं ओव्हरऑल ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन?
खूप छान बॉन्डिंग झाले, छान बॉन्डिंग झालं आमचं. कारण ऑफस्क्रीन जर तुमचं चांगलं बॉन्डिंग असेल तर ते सीन करताना तुमची केमिस्ट्री दिसते तिथे. सो ऑफस्क्रीन आम्ही खूप मस्त मित्रमैत्रिणी भावंडांसारखंच राहतोय, त्यामुळे ते सीन करताना पण मजा येते करायला.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील, प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे सिरियल?
खूप दिवसांनी मी, खूप वर्षांनी मी टेलिव्हिजनवर परत येतोय. सो आजाला जेवढं तुम्ही प्रेम दिलं होतं तेवढंच या सूर्यादादाला पण द्या. तर बघायला विसरू नका Lakhat Ek Aamcha Dada, फक्त आपल्या Zee Marathi वर येत्या 8 जुलैपासून दररोज रात्री 8:30 वाजता.